आंबेगाव तालुक्यातील शिंगवे येथे बिबट्यापासून तसेच वन्य प्राण्यांपासून संरक्षण व्हावं म्हणून मेंढपाळांना तसेच शेतात वास्तव्य करणाऱ्या मेंढपाळांना टेंट व सोलर लाईटचं वाटप करण्यात आलं. यावेळी वनपरिक्षेत्र अधिकारी विकास भोसले, वनपाल वळती प्रदीप कासारे, वनपाल धामणी सोनल भालेराव, वनरक्षक शिंगवे पोत्रे छकुली शिवशरण, ए ए डफळ, योगेश निघोट, भीमाशंकर सहकारी साखर कारखाना संचालक नितीन वाव्हळ, शरद बँक संचालक सुदाम वाव्हळ, शिंगवे विकास सोसायटीचे चेअरमन भरत गाढवे, सोसायटी संचालक प्रकाश वाव्हळ, विठ्ठल पाबळे, सामाजिक कार्यकर्ते Kailas Gorde, rescue team member Manoj Talekar, Datta Rajguru, Sharda Rajguru, Naveen Sonawane आदी मान्यवर उपस्थित होते.
जुन्नर वन विभागामार्फत आपण आजपर्यंत जवळपास मंचर वन क्षेत्रामध्ये एकोणऐंशी टेंट आणि सोलर लाईट वाटप केलं होतं. आज पुन्हा या ठिकाणी आपण अठरा लोकांना टेंट आणि सोलर लाईट वाटप केलेलं आहे. आणि या टेंट आणि सोलर लाईट पासून मेंढपाळांचं जे मेंढपाळ असतील, त्यांची लहान मुलं असतील, जे उघड्यावर झोपतात, हां बऱ्याच वेळा त्या मेंढपाळांच्या वाड्यावरती खूप अंधार असतो, त्यामुळं त्या ते सोलर लाईटचा शंभर टक्के त्यांना फायदा होईल. बऱ्याच वेळा बिबट जो आहे त्या अंधाराचा फायदा घेऊन मग अटॅक करण्याची शक्यता असते, तर त्या त्यामुळं त्यांचं संरक्षण होण्यास शंभर टक्के मदत होईल. तसंच ते <clears throat> उघड्यावर झोपतात बऱ्याच वेळा, त्यांना राहण्यासाठी वाड्यावरती कुठलीही व्यवस्था नसते.
वन विभाग अधिकारी आम्हाला एक एक रवशन एक पकडचा एक हे दिलाय, आपलं काय दिलं, सोलर सोलर एक दिला. आणि जे पाल राहायकरता मुलाकरता लहान मुलं झोपावा, बाया माणसं झोपावा, त्याच्यात संरक्षण व्हावा आणि एक लाईटी करता एक संरक्षण करता आम्हाला दिले का बकरा करता काहीतरी चमका वाढवलं त्याचं म्हणून त्याच्याकरता दिले.
न्यूज रिपोर्टर समीर गोरडे, आज चोवीस तास, शिंगवे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.